पोंदेवाडी ग्रामपंचायतीवर सलग 3 पंचवार्षिक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निर्विवाद वर्चस्व, सरपंच पदासह सर्व जागांवर दणदणीत विजय. पोंदेवाडी तालुका आंबेगाव ग्रामपंचायत निवडणुकीत सरपंचपदी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे श्री अनिल शेठ वाळुंज, अध्यक्ष आंबेगाव तालुका खरेदी विक्री संघ, तसेच ग्रामपंचायत सदस्यपदी श्री संदेश पोंदे, श्री संदीप पोखरकर, श्री महेंद्र पोखरकर, सौ कृष्णाली पडवळ, सौ लता गायकवाड, सौ कावेरी वाळुंज, सौ सुनीता इरकर यांची नियुक्ती झाल्याबद्दल सर्व उमेदवारांचे मनपूर्वक अभिनंदन. आपले नम्र राष्ट्रवादी काँग्रेस कमिटी, अनिल भाऊ वाळुंज युवा प्रतिष्ठान, स्वराज्य ग्रुप पोंदेवाडी तथा समस्त ग्रामस्थ पोंदेवाडी.